शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी रक्ताचं पाणी करून वाढवलेली शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फुटली. राज्यातील चाळीस आमदारांनी बाळासाहेबांच्या विचारासाठी म्हणत त्यांच्याच पक्षाचे दोन तुकडे केले. बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारसदार उद्धव ठाकरे आणि पक्ष फुटल्यानंतरही एकनिष्ठ राहिलेल्या सामान्य शिवसैनिकाच्या बळावर उद्धव ठाकरे यांनी लोकसभा आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आपली शिवसेना सज्ज करून एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या चाळीस आमदारांना धडा शिकवण्यासाठी त्यांना पर्याय शोधण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या संवाद दौऱ्याला कोकणातून सुरुवात केली, पण त्याचे हादरे इकडे मराठवाड्यातही बसायला लागले. पैठण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या आणि सध्याच्या सरकारमध्ये रोजगार हमी मंत्री असलेल्या संदीपान भुमरे यांना उद्धव ठाकरे यांनी पहिला धक्का दिला. संदीपान भुमरे यांच्या राजकारणाला कंटाळून शिवसेना सोडणाऱ्या आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत भुमरेंच्या विरुद्ध दंड थोपाटत त्यांना घाम फोडणाऱ्या माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांना पुन्हा शिवसेनेत घेऊन उद्धव ठाकरे यांनी संदीपान भुमरे यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. तर पैठण मतदारसंघापूर्वी ठाकरेंनी वैजापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील यांना पक्षात घेत शिंदेसोबत गेलेल्या विद्यमान आमदार रमेश बोरनारे यांचा बंदोबस्त केला आहे. माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचा वैजापूर मतदारसंघात दांडगा जनसंपर्क असून आमदार म्हणून त्यांनी केलेली कामं आजही वैजापूरकरांच्या स्मरणात आहे. घरात वाद नको म्हणून दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुतण्या अभय चिकटगावकरांसाठी हा मतदारसंघ सोडला, पण राष्ट्रवादीने केलेला हा बदल फसला आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या आमदार बोरनारेंचा विजय झाला. जेमतेम अडीच वर्षातच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ दिली. तेव्हापासून ठाकरे गट बोरनारेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या तयारीत होते. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यासारखा तगडा नेता गळाला लागल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बोरनारे यांची वाट बिकट होणार आहे.